तुम्ही जर नवीन असाल तर अस्तर परफेक्ट कसं जोडायचं एकदम चोळ न येता, तर पाहू शकता ह्या प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे अस्तर आणि एकदम साफसूफ करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि मगच अस्तर जोडायला सुरुवात करायची आहे. कारण जे नवीन आहेत, ते जे नवीन शिकत आहात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि अस्तर परफेक्ट कसं जोडायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकदम परफेक्ट असं. तर पाहू शकता आपण एक टिप मारली, परत एक डाब टिप घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा तुम्हाला असे दुसरी टिप मारायची की दुसरी पट्टी लावायची अजिबात गरज नाही आणि कमी वेळेमध्ये हे होणारं अस्तर जोडण्याची पद्धत आहे. तर तुम्ही नक्की फॉलो करा एकदम स्टेप बाय स्टेप असं व्यवस्थित. आता आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि आपण साईडचं लगेच अस्तर जोडून घेणार आहोत. आणि असं हे हात म्हणजे फिरवत फिरवतच अस्तर जोडायचं आहे. बऱ्याच जणाला अस्तर जोडताना पाठीला चोळ येतो, अस्तर असं फुगल्यासारखं वाटतं, तसं होणार नाही. तर अस्तर सारखा हात फिरवत राहायचा, म्हणजे जे कुठं गोळा वगैरे झालेला आहे ते नक्कीच व्यवस्थित येणार आहे. तर अशी ही अस्तर जोडण्याची खूप सोपी पद्धत आहे, सर्वांना जमेल अशीच ही पद्धत आहे. आणि साईडचा कपडा मात्र कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम आता कुठंच चोळ नाही, हात फिरून जरी पाहिला तर कुठं आपली प्लेट्स वगैरे आलेली नाही. तर या प्रकारे तुम्हाला अस्तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आता एक साईडने थोडंसं वाढलेलं आहे, तर ते आपण हे असं कट करून टाकायचं, म्हणजे गळ्याला गळा व्यवस्थित आणि पाठीचा भाग एकदम परफेक्ट होणार आहे. तर आपण आता मागचा गळा कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मागचा गळा मोजावा लागणार आहे, एकदम व्यवस्थित असा मोजून घ्यायचा. आणि मी अस्तर जोडून झाल्यावरच गळा म्हणजे कट करते, कारण फिनिशिंग येते गळ्याला. जसा आकार आपण कट केलेला आहे तसाच आकार आपला तयार होतो. त्यासाठी मी अस्तर जोडूनच मग गळा कट करत असते. आता पाहूया 9.5 इंच आपला हा गळा आहे आणि हा मटका गळा आहे. तर मी 2.25 समोर ठेवलेला आहे आणि 3 इंच मी खाली ठेवलेला आहे. अशी टीप मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या प्रकारे तुम्हाला गळा कट करून घ्यायचा आहे परफेक्ट. आता हे मागचे टक्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. लगेचच टक्स जोडून घ्यायचे आहेत.
आणि अस्तर जोडताना तुम्ही जर परफेक्ट अस्तर जोडलं तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तर तुम्हाला या प्रकारे अस्तर जोडायचं आहे. पाहू शकता गळा किती छान झालेला आहे आपला तयार. तर या प्रकारे तुम्हाला नक्कीच ट्राय करा. अस्तर जोडण्याचं खूप म्हणजे फिनिशिंग, ब्लाऊजला जी फिनिशिंग असते ती अस्तर जोडतानाच येते. तर त्यासाठी तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता कटोरी बऱ्याच जणाला एकाच साईडला होती, तर आपण ह्या अशा ठेवून घ्यायच्या आहे, कारण तुम्हाला नवीन असल्यामुळं कोणत्या साईडची कोणती आहे ही पटकन समजत नाही. तर कधीकधी दोन्ही एकाच साईडच्या होऊन जातात, त्यासाठी आपण हे ठेवून घ्यायचे आहे. ही एक पद्धत आहे. खूप सोप्यात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी पण व्यवस्थित तुम्हाला हे कळल्या जाईल अस्तर कसं जोडायचं. आणि ब्लाऊजला फिनिशिंग अस्तर जोडतानाच येते, कारण पूर्ण अस्तरवरच अवलंबून असतं फिनिशिंग. तुम्ही किती व्यवस्थित असं टाईटमध्ये अस्तर जोडता त्यावरच असतं. आणि ही आहे आता दुसरी पद्धत. आता मी काय केलं, हे आपण एक जोडून घ्यायचं आहे, ते बाजूलाच ठेवून द्यायचं आहे. आणि फ्रंटला मध्ये चोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर कटोरीच्या तिथं असा बोचका येतो, त्यासाठी तुम्हाला या प्रकारे अस्तर जोडून घ्यायचं आहे. परफेक्ट पाहू शकता. आता आपण असं ठेवायचं आहे. मी एका साईडला हे करून घेतलेलं आहे, ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला दुसरं, म्हणजे तुमचं एकाच साईडचं कधीच होणार नाही. ही स्ट्रीक वापरून तुम्ही अस्तर जोडायचं आहे, कारण बऱ्याच ब्लाऊजमध्ये उलटं सुलटं नसतं, एकाच म्हणजे उलटं सुलटं असेल तर आपल्याला समजलं जातं, पण कधी कधी उलटं सुलटं नसतं तर एकाच साईडचं होऊन जातं. तर त्यासाठी ह्या ट्रिक्स वापरायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचं वेळ न घालवता अस्तर जोडू शकता. आता क्रॉसपट्टी समोरासमोर ठेवायचे, दोन्ही तोंड आपण समोरासमोर ठेवलेले आहेत. आहे ना सोपी पद्धत, कधीच तुमचं एक साईडचं होणार नाही. क्रॉसपट्टीसुद्धा आणि ही फिनिशिंगची दाबटीप आहे ती व्यवस्थित द्यायची, म्हणजे क्रॉसपट्टी आपण ज्यावेळेस जोडतो ती एकदम परफेक्ट अशी दिसती पण आणि कुठं कमी जास्त होत नाही, त्यासाठी ही टीप मात्र आवश्यक आहे. आता हे वाकडं तिकडं असलेलं आपण कट करून टाकायचं, म्हणजे क्रॉसपट्टी छोटी मोठी कधी होत नाही, तर त्यासाठी हे व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचं आहे. आता आपण बाही जोडणार आहोत. आता आपल्या ह्या बाहीला जॉईंट आहे, तर आपण जॉईंट अगोदर देऊन घेऊया. आणि तुम्हाला अर्धा अर्धा इंचाची मार्जिंग सोडूनच ही एक्स्ट्राचे जे आपण जॉईंट लावलेले आहेत ते टीप मारून घ्यायची आहे. आता आपण हे अस्तर या पद्धतीने तुम्हाला अस्तर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. जी आपली अस्तरची वरची हे आहे अस्तर आहे ते आपण परफेक्ट कट केलेला आहे आणि साडीचा जो कपडा आहे तो मी एक्स्ट्रा 1-1 इंच कट केलेला आहे. त्यामुळं काय होतं की तुमचं जर म्हणजे आपण ज्यावेळेस टिपा मारतो त्यावेळेस कमी जास्त होत नाही आणि अस्तरला पूर्ण कपडा पुरतो आणि उरलेला आपण कट करून टाकायचा असतो. त्यासाठीच आपण 1-1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला असतो. तर या प्रकारे तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे बाहीचं. आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. आता आपण पुन्हा एकावर एक ठेवायचं आणि पाहायचं आहे सगळं व्यवस्थित झालं आहे की नाही.
आता आपण बाही मोजून पाहायची आहे आपली बाही किती आहे ती, आणि बाही मोजून घेऊनच व्यवस्थित असं हे कट करून टाकायचं आहे. असा आकार देऊन पुन्हा एकदा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे कमी जास्त बाही कधीच होणार नाही. आता ते आपण आजूबाजूचं कट केलेलं आहे त्याच्यामुळं पुन्हा आपल्याला ह्याच्यावर दाबटीप दिली आपण शिलाई करून घ्यायची, म्हणजे बाही जोडताना कमी जास्त किंवा अस्तर एकीकडं कपडा एकीकडं असं होत नाही. आता आपण काच बटन पट्टी तयार करून घ्यायचा आहे आणि जो आपला गळ्याचा कपडा असतो तोच आपण काच बटन पट्टीला वापरायचा, कारण दुसरा कपडा लावायची आपल्याला गरज पडत नाही. तर ही झाली आपली काच बटन पट्टी सहित आपण ही जोडून घेतलेला आहे अस्तर. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित असं हे अस्तर जोडून घ्यायचं आहे, एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप. आणि कितीही नवीन असाल तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडलं तर तुम्हाला नक्कीच तुमचं ब्लाऊज परफेक्ट फिनिशिंग कुणीच तुम्हाला अडू शकत नाही जर या प्रकारे अस्तर जोडलं तर. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे.